वंदे मातरम मित्रांनो, काल समाज माध्यमांवर एक व्हिडिओ अतिशय प्रसिद्ध झाला. तो स्टँडअप कॉमेडियन आहे कुणाल कामरा. त्यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावर एक कॉमेडी अशी कविता बनवली. त्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुणाल कामराचा अख्खा स्टुडिओ तोडून टाकलं. तशीच उत्स्फूर्त प्रतिक्रिया म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय आणि मी आता ठरवलेलं आहे की इथून पुढं महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये होणाऱ्या ज्या अशा घटना आहे ज्याच्यासाठी आपण सामान्य नागरिकांनी बोललं पाहिजे, तर अशा घटनांवर बोलायला मी सुरुवात केली. कारण उद्या माझी लेक, पुढची पिढी मला विचारणार की जेव्हा देश जळत होता, जेव्हा महाराष्ट्र जळत होता, तेव्हा तुम्ही काय करत होते? तर एक सामान्य माणूस म्हणून त्याच्या विरोधात आवाज उठवणं किंवा त्याच्यावर बोलणं हे माझं कर्तव्य आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे संविधान लिहिलं होतं तेव्हा ह्या जनतेला ह्या देशाचं मालक बनवलं होतं आणि ह्या जनतेला एक आवाज दिला होता, जो आवाज खालून खालपासून ते वरपर्यंत ऐकला जाईल असा आवाज दिला होता. आणि त्या आवाजाचा जर वापर नाही केला, आपल्यावर होणाऱ्या एवढ्या अत्याचार, एवढ्या अनैतिक गोष्टींवर आपण बोलणार नसलो तर मग बाबासाहेबांनी जो आपल्याला अधिकार दिला आहे, जो आवाज दिलेला आहे, त्याचा फायदाच काय? आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. कुणाल कामरा हे स्टँडअप कॉमेडियन आहे. त्यांचं मुंबईमध्ये कुठेतरी एक स्टुडिओ आहे. तर कालच्या एका शो दरम्यान त्यांनी शिंदे साहेबांबद्दल एक कविता बनवली. कविता साधारण दीड दोन मिनिटाची आहे. ती कविता आधी बघा आणि नंतर आपण याच्यावर बोलू.
जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. <laughs> क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
ह्या कवितामध्ये कुणाल कामराने शिंदे साहेबांचं तर नाव घेतलेलंच नाही आहे, कुठेही शिंदे साहेबांचं नाव घेतलेलं नाही. त्यांनी फक्त ठाणे हे म्हटलेलं आहे, गुवाहाटी हे म्हटलेलं आहे, गद्दार हे म्हटलेलं आहे. तर एवढा तीर शिंदे साहेबांना का लागला आणि त्यांच्या समर्थकांना का लागला? पहिला मुद्दा हा. जर तुम्ही ही सिच्युएशन शांतपणे हँडल केली असती तर उलट तुमचं अजून नाव मोठं झालं असतं. का ह्या प्रकारे तुम्ही तोडफोड करून उलट तो व्हिडिओ अजून व्हायरल कसा होईल याची सोय करून दिलेली आहे. आणि का हो शिंदे साहेब, आम्हाला आमच्या संविधानाने अधिकार दिलेले आहे अशा घटनांवर, अशा गोष्टींवर बोलायचा, तो आम्ही का बोलू नये? आणि जर बोललो तर ह्याप्रमाणे जर तोडफोड होणार असेल तर याचा अर्थ हा आहे की तुम्ही संविधानाला मानत नाही का? तुम्हाला संविधानावर, कायद्यावर विश्वास नाही आहे का? आणि जेव्हा तुम्ही पब्लिक सेक्टरमध्ये काम करता, तुम्ही पंचवीस लाख लोकांचं, तीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करता, तर तुम्हाला टीका ह्या सहन कराव्याच लागणार आहे. प्रत्येक माणसाला तुमचं केलेलं काम आवडेल असं नाहीच आहे. तुम्हाला जसं कौतुक सहन होतं, लाडका भाऊ, लाडकी बहीण, त्याच्या संदर्भात जे तुमचं कौतुक झालं ते तसं जसं तुम्हाला सहन होतं तसं ह्या टीका पण तुम्हाला सह सहन कराव्याच लाग आहे. आणि जर तुम्हाला सहन होत नसतील तर तुम तुम्हाला कायद्याचा मार्ग आहे, तुम्ही कोर्टात जा आणि तुमची दाद मागा. शिंदेंच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कशी तोडफोड केली ते पण बघा. हे तेच शिंदे साहेब आहेत आणि हे तेच शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहे जे छत्रपतींचा पुतळा पडला तिकडे मालवणमध्ये, तेव्हा गप्प बसले. हे तेच शिंदे साहेबांचे कार्यकर्ते जे कोरटकर आपल्या छत्रपतींबद्दल काय काय बोलला तेव्हा गप्प बसले. हे तेच शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहे, बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये आपटे ज्या शाळेचा मालक आहे त्या शाळेमध्ये त्या छोट्याशा चिमुकलीवर अत्याचार झाले तेव्हा गप्प बसले. माझा तर आरोप आहे, हा माझा वैयक्तिक आरोप आहे, ते खरं खोटं ते कोर्ट उद्या ठरवेल की तो जो शिंदे नावाचा जो मुलगा पकडला होता आणि त्याच्यानंतर एन्काउंटर करून टाकलं तो फक्त बलीचा बकरा होता, खरे आरोपी वेगळेच होते असा माझा आरोप आहे. ते खरे आरोपी समोर नाही यायला पाहिजे, त्याच्यासाठी त्याचा तो एन्काउंटर करण्यात आला असा माझा आरोप आहे. उद्या जज कोर्ट ते ठरवेल. शिंदे साहेब आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते जे एवढ्या मोठ्या मोठ्या घटना झाल्या नाशिक आपल्या महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली, आज शंभर दिवसाच्या वर होऊन गेले. काय केलं यांनी, काय केलं यांच्या कार्यकर्त्यांनी? यांनी जे पण हत्यारे आहेत वाल्मिक कराड म्हणा आणि त्यांचे जेवढे पण साथीदार त्यांच्या घरावर जाऊन हल्ला केला का? त्यांच्या घराची तोडफोड करून दाखवली का यांनी? नाही केली. तो खोक्या का ठोक्या, तो खोक्याला तुम खोक्या खोक्या विषयावर तुम्ही काहीच प्रतिक्रिया दिली नाही. खोक्याच्या प्रॉपर्टीची तोडफोड तुम्ही जाऊन केली का? खोक्याला तुम्ही याच्यासाठी लक्ष देत नाही आहे कारण खोक्या तुमचे खोके आणि त्याचे खोके कदाचित एक असतील. राजसाहेब ठाकरे बोलले की खरे खोके तर तिकडं विधान भवनात बसलेले आहेत. तर आपल्याला सगळ्यांना माहिती राज राजकारणाचं किती मोठं गुंडकरण होऊ राहिलं. प्रत्येक राजकारण्याकडं किती मोठ्या प्रमाणात गुंड शा गुंड लोकं आहेत, त्यांच्यासाठी ते काम करत आहे. फक्त विषय एवढाच असतो, जनता बिचारी त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक जीवनातल्या प्रश्नामध्ये एवढी अडकली, त्यांचे हप्ते आणि त्यांच्या पोरांचे शिक्षण, घर चालवायचे, त्यांना खाऊपिऊ घालायचे, त्याच्यामध्ये इतके अडकलेले म्हणून ते बिचारे नाही बोलू शकत ह्या सगळ्या गोष्टींवर. पण याचा अर्थ हा नाही का जनता बघत नाही आहे, जनतेला कळत नाही आहे, हे असं अजिबात नाही आहे. जनतेला सगळं कळतं आहे, सगळं बघता येते. तुम्ही हे इलेक्शन तर जिंकून घेतलं दीड हजार रुपयावर त्या लाडक्या बहिणींना तो लॉलीपॉप दाखवून, पण हे जास्त काळ टिकत नाही हो. हा महाराष्ट्राची जमीन जी आहे ही छत्रपतींची जमीन आहे, ही डॉक्टर बाबासाहेबांची जमीन, ही शाहू फुले आंबेडकरांची, तुकाराम महाराजांची, बाबा आमटेंची जमीन आहे. इथले लोक मूर्ख नाही आहे, हे भावनिक लोक आहेत. पण एकदा डोकं फिरलं तर हे तुम्हाला तुमची जागा दाखवायला कमी पडणार नाही. तर जे पण झालं आहे त्याचा मी निषेधच करतो. हे तेच शिंदे साहेब आहे, जेव्हा सोलापूरकर आपल्या छत्रपतींबद्दल बोलतो तेव्हा हे गप्प बसतात. अहो, आज देशामध्ये रोजगारीचा, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा पाण्याचा इतका मोठा प्रश्न असताना ही लोकं फालतू फालतू मुद्दे काढतात आणि देशाला भरकटायचं काम करतात. आता आज काय तर ते कोणत्या तरी गडावर कुत्र्याचा विषय काढलेला आहे.
मागे औरंगजेबचा विषय काढला होता, त्या विषयामुळं नागपूरमध्ये आपल्या उपराजधानी आपले आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांचं स्वतःचं गाव आहे, तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याच भावाभावांमध्ये दंगल झाली. याचं कारण काय? तुम्ही तुमच्या मंत्र्यांना कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही. तो नितेश राणे काय काय बडबड करतो, काय ती भाषा, काय बोलतो, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर शिंदेसाहेब अशा कोणत्याही तोडफोडीचा ह्या देशाचा मालक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून प्रचंड धिक्कार करतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही वागत असाल, तुम्ही जे समाजाचे रोल मॉडेल आहात, की शेवटी तुम्ही पंचवीस तीस लाख लोकांना आज रिप्रेझेंट करता, जर तुम्ही वागणार असाल तर समाजाने काय घ्यायचं? किंवा ही महाराष्ट्राची सगळी जनता वाट बघते की पोलीस हे जे तोडफोड करणारे आहेत त्यांच्यावर कोणती कारवाई करतात, त्यांना लवकरात लवकर कसं शासन करतात. ज्याप्रमाणे तुम्ही नागपूरचे जे दंगलकर्ते आहेत त्यांची प्रॉपर्टी सीज करायला आदेश दिलेले आहेत, त्याचप्रमाणे कुणाल कामराचं जे पण नुकसान झालेलं असेल ते ह्या दंगलखोर लोकांकडनं तुम्ही कसं वसूल करता, हे पाहण्याजोगी गोष्ट आहे. कायदा सगळ्यांना एक आहे आणि तो सगळ्यांना एकाप्रमाणेच दिला पाहिजे. आणि शिंदेसाहेब आणि अजितदादा, अहो तुमचं मन खातंय ना तुम्हाला, शिवसेनेच्या रासाठीच पक्ष फोडला का? अहो जेव्हा तुम्ही पक्ष फोडला म्हणजे जेव्हा जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे होते, आपल्यामध्ये होते, तोपर्यंत तुमच्यापैकी जेवढे विचारांसाठी फोडणारे आमदार होते त्याच्या लाईक सिक्स्टी पर्सेंट आमदार हे तोपर्यंत शिवसेनेतच नव्हते, ते नंतर आलेले शिवसेनेमध्ये. आणि बाळासाहेबांचा विचार काय तुम्ही जोपासला? बाळासाहेब ठाकरे असे धर्मांध नव्हते कधी. तुम्हाला सांगतो मी, ह्या तुमचा प्रवास आहे ना, ह्या तोडफोडीनंतरचा प्रवास हा जास्तीत जास्त अजून तीन चार वर्ष राहील, हे चालू जे सरकार आहे तोपर्यंत राहील. नंतर तुम्हाला काही व्हॅल्युएशन राहणार नाही, कारण आमच्या मनामध्ये, सामान्यांच्या मनामध्ये तुम्हाला स्थान नाहीच आहे. अशी गद्दारी महाराष्ट्र सहन करूच नाही शकत. तुम्ही काय मॅन्युप्युलेशन करून कसे जिंकले असाल ते तुमचं तुम्हाला माहिती, आम्हाला त्यावर बोलायचं नाही. आणि आता तुम्ही निवडून आला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण आमच्या मनात तुम्ही नाही आहेत. मित्रांनो, काय वाटतं, कसं वाटतं, माझे विचार कसे वाटतात, काही माझं चुकत असेल तरी मला कळवा. वंदे मातरम.